सुंदर असं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. हृदय आहे जनतेचं आणि या जनतेच्या हृदयातला प्रथम क्रमांकाचा मान कुणाच्या नशिबी. अतिशय सुंदर एक बाद झाला, एकाला दुसऱ्याचं मात्र केलं आणि शेवटच्या क्षणाला नवीन चेहरा पाहायला मिळाला आणि खरोखर इतिहास घडला आज सुद्धा.
काल नवीन चेहरा,
छोटू ड्रायव्हर संभाजीनगर.
आज नवीन चेहरा घावलं एक गुंडाळ.
गुंडाळे झालेली सोडवा होतेजी.
आज जे दोन बैलगाडी मालक या ठिकाणी दोन बैल एक नंबर करणार आहे त्यांना या ठिकाणी स्वर्गीय विश्वनाथ सेठ मुंगाजी ओला पनवेल यांच्या स्मरणार्थ एक नंबरच्या बैलजोडला या ठिकाणी निरंजन ट्रेडर्स नेवाळनाका कल्याण यांच्याकडे या ठिकाणी बेंदूरस्थानाच्या दोन्ही बैलांना सजावटचं साहित्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. आजच्या मैदानातील एक नंबरच्या मानकऱ्याला निरंजन ट्रेडर्स नेवाळनाका कल्याण यांच्या वतीनं बेंदूरस्थानाच्या दोन्ही बैलांना साहित्य दिलं जाणार आहे. स्वर्गीय विश्वनाथ शेठ मुंगाजी ओले पनवेल यांच्या स्मरणार्थ.